मी सर्व महापुरुषांच्या विचारास अभिवादन करतो. तसेच माझे वडील तसेच आई यांना देखील स्मरण करतो. खरं तर आज 5 तारीख आहे आणि 5 तारखेला माझं 5 वर्ष झाले माझ्या आईला देखील जाऊन, 5वे वर्ष आहे. परंतु कार्यकर्त्यांची इच्छा होती, मी 4 वर्ष कार्यक्रम करतच नव्हतो, परंतु जसं भगवान बुद्धांनी सांगितलं आहे की आपण दुःखाचं निराकरण केलं पाहिजे आणि दुःख विसरून खऱ्या अर्थाने आपण आपल्या समाजाचं काम केलं पाहिजे, तर त्या ठिकाणी आपण त्या जीवनामध्ये यशस्वी होतो. तेच एक उद्दिष्ट घेऊन या ठिकाणी आज आमच्या कार्यकर्त्यांनी, माझे सहकारी आमचे रवी जे असतील, अशोक जे असतील, रमेश जे असतील, तसेच सर्वच आमचे VN ग्रुपचे, VN स्पोर्टचे सर्व पदाधिकारी असतील, आमचे प्रकाश गायकवाड, आमच्या शाखेचे अध्यक्ष सपकाळ साहेब, आमचे गायकवाड साहेब, आमचे बंधू आणि आमच्या महिला मंडळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने आजचा हा त्यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं. आणि खरं तर हा कार्यक्रम त्यांनी माझ्या वाढदिवसाचा ठेवला हे मला देखील माहीत नव्हतं. ज्यावेळेस आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहरामध्ये या ठिकाणी बॅनर लावले आणि मला सकाळी त्यांनी सांगितले, साहेब आपल्याला संध्याकाळी यायचं आहे, परंतु इथं आल्यानंतर खरंच मी भारावून गेलो की मी स्वतःला खरंच खूप भाग्यवान समजतो की आज बरेच आमचे कार्यकर्ते एवढं प्रेम करतात आणि आमचे गायकवाड साहेब जे माझे सहकारी आहेत ते देखील या ठिकाणी आले, आमचे नेते भैयासाहेब या ठिकाणी आले, माझे सर्वच नगरसेवक या ठिकाणी माझे सहकारी आले, आमच्या या ठिकाणी आमच्या भोर तालुक्याचे अध्यक्ष मुंबई संघाचे गायकवाड साहेब असतील, आमचे माजी शहर अभियंता गायकवाड साहेब, तसेच आमच्या महिला अध्यक्ष असतील या ठिकाणी आणि सर्वच या ठिकाणी पक्षाचे विशेष करून सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी आमच्या अल्पसंख्य बांधव या ठिकाणी आले आणि मला शुभेच्छा दिल्या. मला वाटलं देखील नव्हतं की या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रमाचं स्वरूप केलेलं आहे आणि आज त्यांचं प्रेम खरं तर त्यांच्या प्रेमामुळेच आज मी इथपर्यंत पोचलेला आहे. त्या गायत्री नगरच्या माझे सर्व तरुण सहकारी असतील, इथले सगळे राहणारी लोकं असतील, यांच्या सर्वांच्या सहयोगामुळे त्यांनी मला जे 2012मध्ये निवडून दिलं, आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरं तर त्यांनी मला निवडून दिल्यामुळे ह्या मी सगळ्या गोष्टी करू शकलो आणि आज तागायतपर्यंत त्यांचं प्रेम, त्यांचा आशीर्वाद हा माझ्यावरती आहे आणि त्याच्यामुळेच मी हे सर्व करू शकत आहे. आज खऱ्या अर्थाने अनेक वर्षापासून या ठिकाणी मी पाहतो की म्हणजे खूप हे केलं जातं, परंतु आज कुठलीच गोष्ट म्हणजे कार्यकर्तेच माझा वाढदिवस एवढ्या याच्या अगोदर देखील साजरा करायचे, परंतु आज देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यांनी सर्वच माझ्या तरुण सहकार्याने चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम साजरा केला. निश्चितच त्यांचं योगदान हे खूप माझ्यासाठी मोठं आहे आणि त्यांच्या योगदानामुळेच मी पुढे या ठिकाणी सामाजिक चळवळ असो किंवा राजकीय चळवळ असेल यामध्ये मी काम करत आहे. निश्चितच त्यांच्या अपेक्षा देखील माझ्याकडून असणारच. आणि निश्चित मी या ठिकाणी त्यांना देखील आश्वासित करतो आपल्या माध्यमातून की जेही बाबासाहेबांचे, भगवान बुद्धांचे, शिवाजी महाराजांचे, डॉक्टर अब्दुल कलाम असेल, जे जे महापुरुष झाले त्यांचे विचार घेऊनच आम्ही पुढे चाललेले आहोत आणि त्या विचारधारेवरतीच आधारित या ठिकाणी आयुष्यभर काम करत राहणार आणि निश्चितच समाजामध्ये कुठल्या प्रकारची दुफळी होणार नाही यासाठी मी प्रयत्न करेन आणि सामाजिक लेवलवर सर्व जाती धर्मातील लोकांना या ठिकाणी घेऊन पुढे जाण्याचं निश्चित मी या ठिकाणी काम करत आहे आणि यापुढे देखील राहील.
विकास निकम साहेब यांच्या बाबतीमध्ये पूर्ण भिवंडी शहराला माहीत आहे. ते आमच्या आंबेडकरी चळवळीचे एक खंदे कार्यकर्ते आहेत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेशचे ते अध्यक्ष आहेत. निकम साहेब यांनी आपल्या आतापर्यंतच्या आयुष्यामध्ये आंबेडकर चळवळीमध्ये आणि अनेक आंदोलनामध्ये हिरिरीनं भाग घेतलेला आहे. आणि हा गायत्रीनगर परिसर तुम्ही बघाल, तुम्ही 10 वर्षा 10, 12, 12, 13 वर्षापूर्वीचं गायत्रीनगर आणि आजचं गायत्रीनगर बघा. त्यावेळेस वाळवंटात असणारं गायत्रीनगर होतं आणि आज स्वर्गात असणारं गायत्रीनगर आहे. या गायत्रीनगरचा विकास निकम साहेबांनी एक पाण्याचा प्रश्न जो आहे, जिथे या टँकरद्वारे अनेक लहान बालकं वगैरे मृत्यू पावलेले होते, हे भयंकर पाणी टंचाई होती या भागामध्ये, परंतु आमच्या निकम साहेबांच्या अथक प्रयत्नामुळं इतका पाणी प्रश्न सुटलेला आहे. त्याचप्रमाणे आज तुम्ही बघा, इथं चढताना देखील लोकांना, टेकडीवर चढताना लोकांना खूप त्रास व्हायचा. आज तुम्ही बघत असाल, पायऱ्या, गटार, पाथवेज, पाणी पुरवठा विषयक कामं, त्याच्यानंतर विद्युत विषयक कामं आणि सगळ्याच बाबतीमध्ये हे भव्य विहार जे बघताय, हे एक आंबेडकर चळवळीची खूप मोठी देणगी आहे आणि ती विकास निकम साहेब यांच्या माध्यमातून आपल्याला मिळालेली आहे आणि आंबेडकरी चळवळीचं हे खूप मोठं केंद्र झालेलं आहे. निकम साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण भिवंडीभर आंबेडकर चळवळ फोफावत आहे. आज तुम्ही बघाल की प्रत्येक युवकाच्या तोंडावर आमच्या विकास निकम साहेबांचं नाव आहे आणि विकास निकम साहेब यांच्याकडून अपेक्षा आहेत, निश्चितच ते पार पाडण्याचा प्रयत्न करतील. बरेचशी कामं प्रत्येक विभागातले त्यांनी केलेले आहे. तुम्ही बघत असाल, या भिवंडी शहरामध्ये जवळजवळ 22 ते 23 जे आहेत त्या अनुसूचित जाती जमातीच्या वस्त्या आहेत. आज तुम्ही तिथं जर जाऊन बघितलं तर तिथला पाणी प्रश्न बघा तुम्ही, त्याच्यानंतर बांधकाम, गटार, पाथवेज, विद्युत व्यवस्था, हे सगळे भाग बघा तुम्ही, अगदी सुखरूप म्हणजे सुरळीत कामं पूर्ण करून लोकांना ज्या गरजा आहेत लोकांच्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी विकास निकम साहेब यांच्या माध्यमातून लोकांना बसण्या उठण्यासाठी, चर्चा करण्यासाठी आणि चळवळीचं एक केंद्र म्हणून प्रत्येक जवळजवळ भिवंडी शहरामध्ये 12 ते 13 ठिकाणी ही साहेबांच्या माध्यमातून बुद्ध विहार उभारली गेलेली आहेत. तुम्ही 3-4 वर्षापूर्वीचं एक क्रांतिकारक पाऊल तुम्ही बघितलं असेल की महापालिकेसमोर जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 25 फुटी जो पुतळा आहे, तो 25 फुटी पुतळा उभारण्यामध्ये विकास निकम साहेबांचं खूप मोठं योगदान आहे. आणि तो असा पुतळा आहे की त्याचा युनोमध्ये जवळजवळ 1 ते 1.5 महिने जे आहे त्यांच्या डीपीवरती तो फोटो होता. आणि असा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असा एकमेव पुतळा आहे ज्याला सर्व ज्या आवश्यक असणाऱ्या परवानग्या ज्या आहेत त्या त्या पुतळ्याला प्राप्त झालेल्या आहेत. आणि भविष्यामध्ये त्या पुतळ्याला जो आहे, पुतळ्याला भविष्यामध्ये रोड जेवढं म्हणजे वाइंडिंग जरी झालं तरी कसलाही प्रॉब्लेम येणार नाही, अशा पद्धतीनं ती पुतळ्याची जागा निवडून तो पुतळा उभारण्यात आलेला आहे साहेबांच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे भिवंडी शहरामध्ये अनेक उपक्रम जे आहेत आंबेडकरी चळवळीचे म्हणा, सार्वजनिक म्हणा, ते निकम साहेब यांच्या माध्यमातून पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. निकम साहेब हे पूर्ण भिवंडी शहरातीलच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रातील ज्या चळवळींचे आंदोलनं होतात त्यांचं ते एक धावते काय म्हणतात ते, बोलता आणि नेते प्रणेते आहेत. तुम्ही बघा, पुणे जिल्ह्यामध्ये बघा अनेक अन्याय अत्याचार झाले भोर तालुक्यामध्ये, तिथेही निकम साहेब यांनी खूप मोठ्या अथक प्रयत्नाने तिथला तो आंबेडकरी लढा उभारून तिथे ज्या विक्रम गायकवाड या युवकाची जी हत्या झालेली आहे तिला वाचा फोडण्यासाठी साहेबांनी खूप मोठं तिथं आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जेही विचार आहेत ते सर्व आणि संपूर्णपणे अंमलात आणून पुढच्या दिशेनं जे विकासाचे जे कामं आहेत, आंबेडकरी चळवळीचा जो विकास आहे तो विकास कसा होईल या बाबतीत आमच्या विकास निकम साहेब यांनी खूप मोठे प्रयत्न केलेले आहेत. त्या अनेक आंदोलनं केलेली आहेत. आणि तुम्ही बघत असाल की याच्या गया बोधगया येथे आता बुद्धविहार महाबोधी बुद्धविहाराचं आंदोलन आहे. त्या आंदोलनामध्ये पाठिंबा म्हणून साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही आजच जो मोर्चा मुंबईला झाला त्याचप्रमाणे आम्ही इथे विकास निकम साहेब यांच्या नेतृत्वाखाली प्रांत कार्यालयाला आम्ही निवेदन सादर केलेलं आहे. असे आता निकम साहेबांचं एक जर काम भेटलं तर एक काम नाही, त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत आणि त्यांच्याकडून आंबेडकरी समाजाच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत. साहेब त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्या पूर्ण करतील अशी मी आशा बाळगतो. आणि बस विकास निकम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी आपणा सर्वामार्फत, भिवंडी शहरामार्फत, सगळ्या आंबेडकरी युवामार्फत आणि आपणा सर्वांच्या मार्फत मी विकास निकम साहेबांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि बस इथेच थांबतो.
या भिवंडी शहराचे विद्यमान नगरसेवक विकासजी निकम यांना मी RJ boys foundation व माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आज त्यांनी खऱ्या अर्थाने गायत्री नगरमध्ये एवढा विकास काम केलेला आहे, तर गायत्री नगर नाही तर त्यांनी पूर्ण भिवंडी शहरामध्ये जिथे जिथे आमचा समाज आहे त्या प्रत्येक ठिकाणी बुद्धविहार असू दे नाही ते इतर कामं असू दे, प्रत्येक कामासाठी ते अर्ध्या रात्री उपस्थित असतात. आणि खऱ्या अर्थाने समाजाला अशा व्यक्तीची गरज होती आणि त्याच पद्धतीने ते नेहमी काम करत असतात. आणि आमच्यासारख्या युवाचा आधारस्तंभ आम्ही बोलू शकतो. मी त्यांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो.